राहाता तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अडचणी आणि तहसील कार्यालयातील अनागोंदी विरोधात काँग्रेस पक्ष आक्रमक झाला असून काँग्रेस नेत्या प्रभावती जनार्दन घोगरे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं राहाता तहसीलदारांना निवेदन सादर केलं. तहसील कार्यालयात अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची वेळेवर उपस्थिती नसणे, शासकीय कामांसाठी येणाऱ्या नागरिकांची होत असलेली अडवणूक, तालुक्यातील कृषी सेवा केंद्रांवर युरियाची तीव्र टंचाई आदी विविध विषयांवर त्यांनी आवाज उठवलाय. राहाता तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये युरिया खत उपलब्ध नसल्यानं शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. त्यातच पावसाचं आगमन विलंबानं झाल्यामुळे खरीप हंगामाची वेळ निघून जाते. परिणामी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. प्रभावती घोगरे यांनी प्रशासनाला इशारा दिला की या सर्व प्रश्नांवर तातडीनं उपाययोजना केल्या नाहीत तर काँग्रेस पक्ष आणि शेतकरी वर्गाच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल.
तहसील कार्यालयात आलो होतो. शेतकऱ्यांचे विविध प्रश्न प्रलंबित आहे, त्यासाठी निवेदन देण्यासाठी आलो होतो. इथले कर्मचारी व हे इथले काम करणारे अधिकारी लोकांच्या प्रश्नांकडे लक्ष देत नाही. खूप वेळ ताट कळत ठेव बसून ठेवतात. संजय गांधी निराधार योजना असतील, काही कामे असतील, त्या संदर्भात निवेदन दिले. तसेच युरिया खताचेही शेतकऱ्यांना युरिया खत वेळेवर मिळत नाही, त्याची त्याची खूप त्रुटी आहे, ते शेतकऱ्यांना मिळावं यासाठी आलो होतो. दु दुधाच्या प्रश्नाबाबतही अनुदान, दुधाचे अनुदान शेतकऱ्यांना वेळेवर मिळत नाही, या संदर्भात निवेदन देण्यासाठी आज तहसीलदार कचेरीत आलो होतो. आणि तसेच आताच स सचिनजींनी सांगितलं का ते जे इलेक्ट्रिक मीटर आहेत, डिजिटल मीटरच्या बाबतीतही शंका आहे, त्याची बिलं जास्त येतात, त्याकडेही लक्ष द्यावं या संदर्भात आलो होतो. हे निवेदन आता आम्ही दिले, याकडे जर तहसीलदार कच कार्यालयाने लक्ष दिले नाही तर आम्ही सर्व शेतकरी वर्गाने आंदोलनाचा इशारा दिला आहे.
तहसील कार्यालयातील अ, कर्मचाऱ्यांच्या आरेरवीच्या संदर्भामध्ये आज आम्ही अ, तहसील कार्यालयामध्ये नायब तहसीलदार साहेबांची भेट घेतलेली आहे. त्यांच्या निदर्शनास काही अ, महत्त्वाच्या बाबी आज आणून दिलेल्या आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्यातले त्यात दुधाचा दराच्या बाबतीत आणि दुधाच्या अनुदानाच्या बाबतीत देखील आम्ही आज अ, त्यांना अ, मागणी केलेली आहे. त्याचबरोबर जे आपत्तीचं अनुदान आहे ते देखील शेतकऱ्यांना किंवा जे आपत्ती धा जे अ, आपत्तीने जे ग्रस्त आहेत त्यांना त्याचं अनुदान तातडीने मिळावं. त्याचबरोबर जे अ, डोलसाठी महिला या ठिकाणी येतात त्यांना हेलपाटे या ठिकाणी मारून मारून म्हणजे डोलच्या पेक्षा जास्त पैसे त्यांची इथं हेलपाटे मारण्यात जातात. हे सगळं अ, अत्यंत चुकीचं आहे. राहाता तालुक्यामध्ये शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये अनागोंदी कारभाराने या ठिकाणी थैमान घातलेला आहे. या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आम्ही आज तहसीलदारांच्या काही बाबी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर अ, डोलच्यासाठी जे ऑनलाईन त्या ठिकाणी काम बघणारे जे काही कर्मचारी आहेत ते देखील तिथल्या महिलांशी अतिशय उद्धटपणे ते वागा वागतात. हा देखील गंभीर विषय आम्ही नायब तहसीलदार साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. त्याचबरोबर जे वीज मीटर नवीन मीटर या ठिकाणी पूर्ण मतदारसंघामध्ये डिजिटल मीटर बसवलेले आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी विधान सभेमध्ये जाहीरपणे सांगितलेलं आहे हे अत्यंत चुकीचं आहे किंवा त्यांनी ते मीटर बसवण्यास बंदी घातलेली आहे, त्या कंपनीने त्यांनी बंद केलेलं आहे. तरी देखील महावितरणचे लोक किंवा कोण जे संबंधित लोक आहेत ते मीटर तिथं त्या ठिकाणी येतात आणि बसून जातात, त्या लोकांना माहिती पण नसतं. आणि बिलाचं प्रमाण इतकं आहे म्हणजे ज्या घरात एक ट्यूब आणि जर एक टी व्ही असेल तिथं बिल त्याला जर चारशे पाचशे येत असेल तर ते चार आणि पाच हजार रुपये बिल यायला लागलेलं आहे. इतकी मोठी तफावत कशी काय असू शकते? सरकार फक्त आता गरिबांची खिशे कापायला निघालेला आहे. याच्या विरोधात आम्ही आज प्रशासनाच्या लोकांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. आठ दिवसामध्ये याबाबत जर निर्णय झाला नाही तर आम्ही या ठिकाणी आक्रोश मोर्चा काढणार आहोत काँग्रेसच्या वतीनं.
शेतकऱ्यांना या सरकारने सातबारा कोरा करून द्यायचं ठरवलं होतं, परंतु त्या दिरंगाई करत आहेत. जाणीवपूर्वक मतं त्यांनी घेतली आणि या शेतकऱ्यांना अंगठा दाखवला. आज परिस्थिती अशी आहे की जवळजवळ दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. पेरण्या करायला लावल्या शेतकऱ्यांना, परंतु आता पाऊस गायब झालेला आहे. आलेली पिकं जिरायत भागातील जळायला लागलेली आहेत. त्यांनी कर्ज भरायचं कसं? आणि ही मोठी समस्या शेतकऱ्यांपुढं आहे. म्हणून या सरकारने जर या शेतकऱ्यांची ही कर्जमाफी सातबारा कोरा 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 करण्याचं जे आश्वासन दिलंय ते लवकर पाळलं नाही तर काँग्रेस सरकार आणि त्याचबरोबर शेतकरी संघटना मोठं असं आंदोलन करणार आहे. याची शेतक सरकारने दखल घ्यावी. त्याचबरोबर त्यांचे जे महसूल खात्याचे तहसीलदार आणि त्या खालचे असणारे सर्कल वगैरे गरीब शेतकऱ्यांच्या ज्या सातबाऱ्यावरील जे नावं आहेत ते विनाकारण लावलेले आहेत. वारस हक्काच्या नोंदी वेळेत करत नाहीत. शेतकऱ्यांना भरपूर हेलपाटे मारावे लागतात. असे शेतकरी दहा दहा बारा बारा वर्षापासून आपल्या वडिलांच्या जमिनी त्यांच्या मृत्यूनंतर वारसांच्या नावे व्हाव्यात त्या पण लवकर होत नाहीत. म्हणजे किती अनागोंदी कारभार आहे आणि गरिबांची गरीब शेतकऱ्यांची पिळवणूक चालवलेली आहे. याचीही दखल सरकारने घ्यावी, अन्यथा काँग्रेस सरकार आणि काँग्रेस कार्यकर्ते त्याचबरोबर आमच्या शेतकरी संघटना अगदी जोमाने लढणार आहेत सरकारशी. धन्यवाद.
यावेळी तहसीलदार हे शासकीय कामात व्यस्त असल्यामुळे निवेदन नायब तहसीलदार हेमंत पाटील यांच्याकडे सादर करण्यात आलं. यावेळी राहाता तालुका काँग्रेस अध्यक्ष पंकज लोंढे, सचिन चौगुले, उत्तमराव घोरपडे, आप्पासाहेब घोगरे, भास्करराव आहेर, दिलीप घोगरे, उत्तमराव मते, सदाशिव गाडेकर, नितीन सदाफळ, अमोल आरणे, वसंतराव काळे, पोपट घोगरे, अण्णा तुपे, संपतराव आहेर, सचिन उर्फ मुन्ना आहेर, श्याम घोगरे, सुहास आहेर, गौतम आहेर यांच्यासह महिला प्रतिनिधी वर्षा घोगरे आणि अनेक शेतकरी कार्यकर्ते उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहता.